खानिवली नाका या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बघू शकता आपण, कार्यकर्ता मेळावा, पक्ष प्रवेश भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. त्या कार्यक्रमासाठी भारतीय जनता पार्टी पालघर जिल्हा अध्यक्ष भरत राजपूत, पालघर लोकसभा खासदार बजरंग सवरा, विधानसभा आमदार हरिश्चंद्र भोये, लोकनेते बाबाजी काटोळे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांचं आगमन होताना पाहायला मिळत आहे. या
पालघर लोकसभेचे सन्माननीय खासदार, चला फ्लॅश लाईट ऑन करायचे. सन्माननीय खासदार हेमंतजी सवरा साहेब आणि लाडके आमदार हरिश्चंद्र भोये सर यांचं शुभ आगमन इथे होताना आपल्याला पाहायला मिळतं. चला फ्लॅश लाईट ऑन करून आपण आगळा वेगळं स्वागत करायचं आहे.
या ठिकाणी बहुसंख्य कार्यकर्ते खानवली विभागामध्ये जिल्हा परिषद गटामध्ये मात्र उपस्थित झाले, कुडूस आणि खानवली विभाग.
प्रतीक बारडे, कल्पेश भोये, प्रवीण वाघ, रामदास वाघ, विकास बरब, अनिकेत अमित जाधव,
तर या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीबद्दल आपलं समाधान काय?
या खानिवली सर्कलच्या याच्यामध्ये इतक्या उत्साहाने कुठल्याही प्रकारच्या निवडणुकीचं वातावरण असताना सुद्धा या ठिकाणी मेळाव्यासाठी आणि पक्षप्रवेशासाठी आलेले प्रचंड संख्येने या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यकर्ते प्रवेश घेत आहेत, त्याबद्दल मी समाधानी आहे.
राहुल जाधव, विशाल पाटील, संग्राम पाटील, मुन्ना बारडे.
नक्की पालघर जिल्ह्यातील शेतकरी आतापर्यंत या ठिकाणी मात्र नुकसान भरपाई कशा पद्धतीने मात्र सरकारकडून मात्र पोहोचली जाईल, कधी पोहोचली जाईल?
तदनंतर डाकिवली आत्ताच त्यांचा प्रवेश झाला की तदनंतर मी सरपंच, उपसरपंच यांचा प्रवेश झालेला आहे.
दिवाळीपूर्वी पोहोचणारच आणि त्या पद्धतीने तसे आदेश झालेले आहे.
त्यानंतर मी डाकिवलीच भागातील काही मान्यवरांना विनंती करतो, त्यांनी
सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, वाडा प्रांत ऑफिस समोर गेली 5 दिवस या विक्रमगड, जव्हार आणि वाडा तालुक्यातील शेतकरी धरणे आंदोलन धरलेलं आहे.
उपस्थित व्हायचं आहे मंचावर. संदीप बरब, अतुल चव्हाण, मोहन बरब, मुकेश बरब, तेजस जाधव, रोशन पाटील, भूषण घरत, प्रफुल्ल
त्या धर्मवीर प्रतिष्ठान शेतकरी धरणे आंदोलनाला आपण भेट दिलेली आहे का? त्यांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत का?
या ठिकाणी मला त्यांचं आधी मला कल्पना नव्हती, पण आता ते आलेले, आता मी तिकडेच निघालो.
गावळे, आकाश वाघ, सुजित जाधव, सागर शेळके, संजय लाख, गुड्डू कुमार, सूरज घरत, दिनेश बद्रे, दीपक तबेले, वंदन तबेले, राजेश खंडागळे, राजेश.
नक्कीच त्यांना त्या टॉवर लाईनच्या बद्दल न्याय मिळेल का? त्यांनी पर गुंठा 10 लाख रुपयाची डिमांड केलेली आहे आणि मागच्या वर्षी एका शेतकऱ्याला 8 लाख रुपये गुंठा हा मिळालेला आहे. हा पुरावा तरी प्रांत साहेबांना दिलेला आहे. तर आपली भूमिका काय असेल?
त्यांचं अशी चर्चा करून आणि त्या सरकारी दरबारी ते त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार.
तदनंतर.
तर आपल्या सभेत जोडले होते विक्रमगड विधानसभा कार्यसम्राट आमदार विद्यमान हरिश्चंद्र भोये.